नमस्कार. प्रथमतः मी महाराष्ट्रातल्या सर्व बैलगाडी मालक चालक शौकीनांचं मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. चौदा जुलैला करवडीला आज हे बिनजोडचं मैदान आयोजित केलं होतं, परंतु या ठिकाणी निसर्गाच्या पुढं कोणाचं काय चालत नाही, तिथं तुम्हाला काय चालणार. सकाळपासून या ठिकाणी जोरदार पाऊस पडायला लागला, परंतु कमिटीने थोडा वेळ दिला होता की बैलगाडी मालकांना जर का पाऊस पडला तर माझे मुंबई, ठाणे, रायगड, पालघर इकडून सर्व बैलगाडी मालक आज या मैदानासाठी उपस्थित झाले होते. त्यांची या ठिकाणी गैरसोय नको किंवा त्यांचं या ठिकाणी नुकसान नको म्हणून थोडा कमिटीनं वेळ दिला होता. परंतु या ठिकाणी निसर्गाच्या पुढे कमिटीचं पण काय चाललं ना. पावसाळा बघताय, पावसाचं वातावरण भरपूर व्हायला लागले, त्याच्यामुळे या ठिकाणी आयोजक कमिटीनं निर्णय घेतला हा या मैदान या या परिस्थितीला थांबवला जातंय. पुढील जी.